नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर राव राणे Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाचणी रागी चे फायदे पाहणार आहोत. असे कोणकोणते आजार आहेत, कंडिशन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला नाचणी ही उपयोगी पडू शकते. तुमचे आजार असे कोणते आहेत की जे लवकर बरे होण्यासाठी तुम्ही नाचणीचा समावेश हा आपल्या आहारामध्ये करायला हवा, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये नाचणीचा उल्लेख आढळतो. तसंच काही आजारांमध्ये सुद्धा नाचणी ही पथ्यकर आहे असं आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. अष्टांग संग्रह आणि सुश्रुत संहिता या दोन ग्रंथांमध्ये नाचणीचा उल्लेख आढळतो, त्याचे गुणधर्म सांगितलेले आहेत. तुमच्यासमोर बघा, ही दोन श्लोकं जे आहेत ते मी ठेवतो, त्याच्यामध्ये नाचणीचा उल्लेख आपल्याला सापडतो, त्याचे गुणधर्म आपल्याला लक्षात येतात. सुश्रुताचार्य सांगतात, मधुली मधुरा शीता स्निग्धा नंदी मुखी तथा, आणि अष्टांग संग्रहामध्ये वर्णन आहे शीतवीर्या विशेषेण स्निग्धा वृष्या मधुलिका. आता नाचणीला संस्कृतमध्ये मधुलिका किंवा मधुली असं म्हटलेलं आहे. इंग्लिशमध्ये त्याला फिंगर मिलेट म्हणतात, हिंदीमध्ये रागी म्हणतात, मराठीमध्ये आपण नाचणी म्हणतो. तर नाचणी ही शीतवीर्या विशेषेण आहे असं सांगितलं आहे. तसंच नाचणी ही स्निग्ध पण सांगितलेली आहे. आता आयुर्वेदामध्ये वेगवेगळे गुण असतात, स्निग्ध, रुक्ष, शीत, उष्ण. तर ह्या गुणांनी तो एखादा पदार्थ जो आहे तो आपल्या शरीरावर काम करत असतो. आता नाचणी काय सांगितलं आहे, स्निग्ध आहे. स्निग्ध आहे म्हणजे काय, एक प्रकारे शरीराला पोषक आहे आणि जो शरीरातला कोरडेपणा आहे तो कमी करणारी नाचणी आहे. तसंच नाचणी ही विशेषाने शीतवीर्याची आहे, त्यामुळे शरीराला एकंदर ही पोषक होते, पौष्टिक होते. याचमुळे लहान मुलांना, गर्भवती ज्या माता आहेत त्यांना, तसंच ज्या लॅक्टेटिंग मदर्स आहेत, स्तनपान करणाऱ्या माता आहेत आणि वयोवृद्ध व्यक्ती आहेत, ह्या सगळ्यांना नाचणीचा फायदा हा होऊ शकतो. नाचणीचा वापर या अशा अशा सगळ्या लोकांनी जरूर करावा. लहान मुलांना बघा, जर त्यांच्या शरीराची वाढ जर व्यवस्थित होत नसेल तर नाचणीचं सत्तू जर तुम्ही त्यांना दिलं तर त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. नाचणीला बघा मोड आपण आणून त्याचं सत्तू तयार करतो, सत्व तयार करतो. तर हे सत्व लहान मुलांच्या वाढीसाठी अतिशय चांगलं असं पौष्टिक असा पदार्थ आहे. आजकाल आपण पाहतो की लहान मुलांना अनेक जण वेगवेगळी सप्लिमेंट्स देतात. दुधामध्ये काही पावडर असतात प्रोटीनच्या वगैरे, त्या टाकून दिली जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी देण्यापेक्षा जर तुम्ही नाचणी सत्तू, नाचणीचं सत्व याचा वापर जर तुमच्या लहान मुलांसाठी जर तुम्ही केलात तर आणखी चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो, कारण हे नॅचरल स्वरूपाचं एक टॉनिक त्यांना मिळू शकतं. आणि बाकीचे ज्या पावडर्स असतात, प्रोटीन पावडर आहेत किंवा काही इतर सप्लिमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये जास्त करून कॉर्नफ्लॉवर असतं, मक्याचं पीठ जे असतं, आणि ते इतकं हेल्दी नसतं. त्याच्यामुळे जे काही आपली पारंपरिक पद्धतीने ज्या गोष्टी आपण आधीपासून वापरत आलो आहोत त्याच्यावरच जर आपण स्टिक राहिलो तर मला वाटतं आणखी चांगला फायदा आपल्याला जो आहे तो होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये जसं गहू पौष्टिक सांगितलेले आहेत, तसेच नाचणीसुद्धा आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे. त्यामुळे ज्यांना गहू सोसवत नाही, काही लोकांना बघा ग्लुटेन ॲलर्जी असते, गहू खाल्ला की पोटामध्ये गॅस होतो, ॲसिडिटी होते, तर अशा लोकांसाठी नाचणी हा जो आहे तो चांगला पर्याय आहे. चरक संहितेमध्ये दमा असलेल्या व्यक्तींनी नाचणीचं सेवन करावं असं सांगितलेलं आहे, कारण नाचणी ही स्निग्ध आहे. तर त्यामुळे दमा ज्या लोकांना आहे त्यांनी नाचणी जी आहे ती थोडीशी उष्ण करून जर घेतली तर चांगला फायदा होईल. बघा, दम्यामध्ये कसं आहे की उष्ण आणि स्निग्ध असे पदार्थांचं सेवन करणं हे आवश्यक आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. दमा म्हणजे काय की ज्या लोकांना दम लागतो, छातीमध्ये थोडा थोडा कफ होतो, चालल्यावर दम लागतो किंवा ज्यांना अस्थमा आहे अशा व्यक्तींनी नाचणीची भाकरी जी आहे ती खायला हवी. आणि ती कशी खायला हवी बघा सांगतो. नाचणीची भाकरी करताना त्याच्यामध्ये थोडंसं सुंठ पावडर टाकायची, एक पाव चमच्यापेक्षा कमी सुंठ पावडर आणि पाव चमच्यापेक्षा पण कमी पिंपळी पावडर. सुंठ आणि पिंपळी पावडर तुम्ही जेव्हा भाकरी भाजणार आहात त्यावेळी नाचणीच्या पिठामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं एक दहा थेंब वीस थेंब इतक्या प्रमाणामध्ये कॅस्टर ऑइल, एरंड तेल टाकून जर तुम्ही नाचणीची भाकरी जर बनवली आणि जर ती काही दिवस जर सेवन केली तर निश्चितपणे तुम्हाला दमा जो आहे किंवा छातीतला कफ जो आहे तो कमी होण्यामध्ये तुम्हाला फायदा जो आहे तो होऊ शकतो. नाचणी ही हाडांसाठी अतिशय बेस्ट आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत असेलच, कारण कॅल्शियमचं अतिशय रिचेस्ट स्रोत जो आहे भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम नाचणीमध्ये आहे. त्यामुळे हाडं जर तुमची तुटली असतील, फ्रॅक्चर झालं असेल, अस्थिभग्न झालेलं असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही नाचणी ही जरूर आहारामध्ये ठेवा. तसंच तुमची हाडं झिजत आहेत, डिजनरेशन होत आहे, हाडांमध्ये कटकट असे आवाज येत आहेत, तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही नाचणी जी आहे ती वापर करू शकता. नाचणीची भाकरी आहे त्याचं सेवन करू शकता. अशा वेळी तुम्ही थोडंसं एरंड तेल आहे किंवा थोडंसं खोबरेल तेल आहे, नारळाचं तेल आहे, ते थोडंसं तुम्ही नाचणीच्या भाकरीच्या पिठामध्ये जर टाकून तुम्ही भाकरी जर भाजलीत आणि ती सेवन केलीत तर आणखी चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो. ऑस्टिओपोरोसिस ज्यांना झालेला आहे किंवा ज्यांची हाडं ठिसूळ झालेली आहे अशांनी नाचणी, तीळ आणि दूध, नाचणी, तीळ आणि दूध असं कॉम्बिनेशन करून जर तुम्ही सेवन केलात तर आणखी चांगला फायदा होऊ शकतो. म्हणजे नाचणीची भाकरी तुम्ही करताना त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हे जी भाकरी आहे ती रात्री झोपताना किंवा दुपारची तुम्ही दुधाबरोबर जर सेवन केलात तर हाडांचा ठिसूळपणा कमी होण्यामध्ये आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला उपयोग जो आहे तो होऊ शकतो. नाचणी ही वृक्ष पण सांगितलेली आहे. वृक्ष म्हणजे आपल्या शरीरातला जो शेवटचा सातवा धातू शुक्र धातू आहे तो उत्तम बनवण्यासाठी नाचणी उपयोगी पडते. आजकाल आपण पाहतो की अनेक दाम्पत्यांना इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मूल लवकर होत नाही. तर अशा कंडिशनमध्ये दोघांनीसुद्धा जर नाचणीचा वापर आपल्या आहारामध्ये अधिकाधिक केला तर फर्टिलिटी राहण्यामध्ये किंवा तुम्ही जी काही ट्रीटमेंट घेता आहात ती लवकर फलद्रूप होण्यामध्ये तुम्हाला फायदा जो आहे तो होऊ शकतो. अशा व्यक् अशा दाम्पत्यांनी, कपल्सनी जरूर नाचणीचा नाचणीचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं आवश्यक आहे. आता बघा मित्रांनो, नाचणीच्या भरपूर साऱ्या रेसिपीज अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला फक्त नाचणीची भाकरीच खायला हवी असं काही नाही आहे. नाचणीचं तुम्ही धिरडे बनवू शकता, नाचणीपासून तुम्ही इडली बनवू शकता, डोसा बनवू शकता. बऱ्याचशा वेगवेगळ्या पाककृती ज्या आहेत, नाचणीच्या रेसिपीज ज्या आहेत त्या तुम्हाला यूट्यूबवर उपलब्ध आहेत, तुम्ही नक्कीच चेक करू शकता. अनेक वेगवेगळे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये नाचणीपासून वड्या बनवणं, नाचणीपासून ढोकळा बनवणं, इडली बनवणं असे सगळे प्रकार जे आहेत ते उपलब्ध आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि त्याप्रमाणे थोडंसं रुचकर बनवूनसुद्धा, टेस्टी बनवूनसुद्धा तुम्ही मित्रांनो नाचणीचं सेवन जे आहे ते करू शकता. आता बघा, हे जे सगळे काही गोष्टी मी तुम्हाला सांगतोय ना, हे किती दिवस करायचे हा प्रश्न येतो. तर नाचणी हा एक आहार्य पदार्थ असल्यामुळे तुम्ही रेग्युलर बेसिसवर सुद्धा नाचणी जी आहे ती खाऊ शकता. असं नाही आहे की नाचणी ही इतकेच दिवस खायची आहे, इतकेच दिवस तुम्हाला नाचणी औषधासारखी वापरायची आहे, तसं नाही आहे. तुम्ही नाचणी खाणं जे आहे ते कंटिन्यूसुद्धा करू शकता. नंतर थोडासा कंटाळा आला तर धान्य जे आहे ते चेंजसुद्धा करू शकता. लिव्हरचे काही प्रॉब्लेम असतील, लिव्हर सिरोसिससारखा जर आजार असेल तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा तुम्हाला नाचणीची भाकरी दुधाबरोबर जर तुम्ही घेतलात तर लिव्हरसाठी सुद्धा ती चांगली उपयोगाची पडते. वजन कमी करण्यासाठी अनेक जण आजकाल झटताना दिसतात, अतिशय टेन्शनमध्ये असतात आणि नेहमी हा प्रश्न सगळीकडे विचारला जातो की डॉक्टर आमचं वजन कमी करायचं आहे, वजन कमी करण्यासाठी आम्ही डाएट काय घ्यायला हवं. तर नाचणी हा अतिशय उत्तम असा पदार्थ आहे, ते तुम्ही नक्कीच वापरू शकता, कारण त्याच्यामध्ये फायबर भरपूर आहे. फायबर जास्त असल्यामुळे आणि ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा कमी आहे, त्यामुळे तुम्ही नाचणीचा वापर जो आहे तो वजन कमी करण्यासाठी मित्रांनो नक्कीच त्याचा वापर जो आहे तो करू शकता. काही दिवस तुम्ही फक्त नाचणीची भाकरी जर खाल्लात, ठीक आहे, दुपारी पण नाचणीचीच भाकरी, रात्रीची पण नाचणीचीच भाकरी किंवा नाचणीची काही पाककृती त्याच्यामध्ये तेल टाकलेलं नाही आहे, अशा पद्धतीने जर पाककृती खाऊन जर काही दिवस तुम्ही राहिलात, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस, तर निश्चितपणे तुम्हाला जाणवेल की एक दोन किलो वजन जे आहे ते तुमचं कमी झालेलं असेल. जसं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला नाचणी उपयोगी पडू शकते, तसंच डायबिटीज ज्या लोकांना आहे, मधुमेह ज्या लोकांना आहे त्यांनासुद्धा नाचणीचा वापर हा चांगल्यापैकी करता येतो, कारण ग्लायसेमिक इंडेक्स नाचणीचा हा कमी आहे. त्यामुळे डायबिटीज असलेल्या व्यक्तींनी जरूर आपल्या आहारामध्ये नाचणीचा समावेश जो आहे तो करायला हवा. लहान मुलांसाठी सुद्धा मित्रांनो नाचणी ही पोषण मूल्याने भरपूर आहे, त्यामध्ये लोह आहे, कॅल्शियम आहे, त्यामुळे तुमच्या लहान बाळांना नाचणीचा काही ना काही पाककृती ज्या आहेत त्या करून नक्की द्या. त्यामुळे त्यांची उंची आणि वजन वाढण्यामध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो होऊ शकतो. ब्लड प्रेशरच्या व्यक्तींनासुद्धा नाचणी जी आहे ती उपयोगी पडू शकते, कारण नाचणीमध्ये काही स्ट्रेस कमी करणाऱ्या गोष्टीसुद्धा आहेत. काही लोकांना बघा स्ट्रेस जास्त असतो, झोप रात्री व्यवस्थित येत नाही आणि त्याच्यामुळे ब्लड प्रेशर जो आहे तो वाढत असतो. तर अशा व्यक्तींनीसुद्धा जर नाचणीचा वापर आपल्या आहारामध्ये अधिकाधिक केला तर त्यांना त्यामध्ये सुद्धा ब्लड प्रेशर कमी होण्यामध्ये आणि रात्रीची शांत झोप लागण्यामध्ये नाचणीचा उपयोग जो आहे तो होऊ शकतो. त्यांनी जरूर हा प्रयोग जो आहे तो करून बघावा. मित्रांनो, तुम्ही जर नाचणी खात नसाल तर नक्कीच ही माहिती जी मी सांगितली तुम्हाला ती ऐकून नाचणी खाण्याचा जरूर प्रयत्न करा. जर तुम्ही खात असाल तर तुम्ही स्पेसिफिकपणे ह्या गोष्टी ऐकून त्या पद्धतीने तुमच्या त्रासासाठी नाचणीचा वापर जो आहे तो करू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून मला नक्की कळवा. नाचणी कशा पद्धतीने तुमच्या आहारामध्ये असते, तुम्ही काय नाचणीचं वापरता, कशा पद्धतीने नाचणी ही तुमच्या आहारामध्ये ठेवता, त्याचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना याबद्दल एक प्रकारे जागरूकता निर्माण होईल. आणि कारण कसं आहे की अनेक जण जसे व्हिडिओ बघतात तसे कमेंटसुद्धा वाचत असतात आणि पॉझिटिव्ह कमेंट जर अनेक जणांनी वाचल्या तर जे लोक नाचणी खात नाही आहेत आणि ज्या काही कंडिशन्स मी सांगितल्या त्या कंडिशनमध्ये त्या कंडिशनमध्ये ते असतील तर निश्चितपणे ते नाचणीचा वापरसुद्धा त्यांच्या आहारामध्ये करतील, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं होण्यामध्ये त्यांना नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, इथेच थांबतो. असाच एखादा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.